सिद्धेश्वर कुरवली मायणी मैदानाचा सेमी क्रमांक 1 सुटला. सर्वात उशिरा सुटला मित्रांनो सेमी क्रमांक 1. आणि सेमी क्रमांक 1मध्ये मित्रांनो कोणी बाजी मारली तर घरणिकीचा राजा होता आणि वाटेगावकरांचा बादल मित्रांनो आधीच कंदूरच्या राजासोबत फायनल पात्र झाला आहे. त्याच दावणीतील वाटेगावकरांचा पैलवान मित्रांनो या सेमी क्रमांक 1मध्ये बाजी मारली. आणि मित्रांनो या सेमीमध्ये आज बाळासाहेब माने घरणिकी यांच्या घरणिकीच्या राजाची पुन्हा एकदा मित्रांनो हार झाली. राजाचा सध्या संघर्षकाळ चालू आहे. नक्कीच राजा कमबॅक करेल. टॉपचा नंदी आहे. लवकरच राजाचा संघर्ष संपेल. जसे पैरे मित्रांनो होत जातील तसा राजा मित्रांनो साथसुद्धा तशीच भेटली पाहिजे. आज जो नंदी होता तो गटाला चांगला पडला, परंतु मित्रांनो सेमीलासुद्धा मित्रांनो अजून थोडी साथ भेटली असती तर मित्रांनो अजून लढत बघायला भेटली असती. परंतु तो सुद्धा मित्रांनो जबरदस्त नंदी पळाला. हारजीत हा खेळाचा भाग आहे. दोन्ही नंदी कमबॅक करतील, तसेच या सेमीमध्ये हारले नंदी कमबॅक करतील. वाटेगावच्या पैलवानचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.